हॅलो, तर आपल्याकडे सुंदर असे अष्टपैलू तोडे आलेले आहेत एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि याची फिनिशिंग आणि क्वालिटी तुम्ही क्लोजअपमध्ये व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर आहे. आणि ह्याला मध्ये पिंक कलरचे स्टोन्स दिलेले आहेत. ओपनेबलमध्ये येणार आहेत, स्क्रू असणार आहे त्या तोड्यांना, जेणेकरून तुमची साईजचा प्रॉब्लेम येणार नाही आणि एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये हे तोडे आपल्याकडे येणार आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन चार, दोन सहा, दोन आठ तिन्ही साईज अवेलेबल आहेत आणि ओपनेबल असल्यामुळे तुम्ही एक साईज कमीसुद्धा मागू शकता. एकदम प्रीमियम क्वालिटीचे हे तोडे आहेत आणि मार्केटपेक्षा एकदम रिझनेबल रेट आपल्याकडे मिळणार आहे. एकदम प्रीमियम क्वालिटीचे वन ग्रॅमचे अष्टपैलू तोडे आहेत आणि एकदम साजेसे वाटणारे. तुम्ही सिंपल साडीवर घाला किंवा तुमच्या डिझायनर ड्रेसवरती घाला, डिझायनर साडीवरती घाला, खूप सुंदर वाटणार आहेत हे तोडे. एकदम प्रीमियम क्वालिटीचे तोडे. ऑर्डरसाठी आत्ताच दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. व्हिडिओवरती आपला नंबर मेन्शन केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुम्हाला प्राईस डिटेल्स आणि ऑर्डरसाठी त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.